महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना,
आपल्याला सर्वांना माहितीच आहे, येत्या 15 जानेवारीला महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे.
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र.
प्रभागामध्ये आम्हा चारही नगरसेवकांना आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, आपल्या कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टरजी श्रीकांत शिंदेसाहेब यांनी आम्हा चारही उमेदवारावरती विश्वास ठेवत या ठिकाणी परत उमेदवारी आम्हाला या ठिकाणी जाहीर केली. त्यानंतर उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीपासूनच आम्ही या प्रभागामध्ये ठिकठिकाणी कॉर्नर सभा, मीटिंग असो, प्रचार असो, या ठिकाणी सर्व ठिकाणी चालू केलेला होता. आणि आमचे जेव्हा तिकीट जाहीर झाली त्याच दिवसापासून आम्ही चारही नगरसेवक, चारही उमेदवार त्याच जोमाने शिवसेनेच्या प्रचाराला लागलो.
उपमुख्यमंत्री आणि त्यांची टीम म्हणजे पूर्ण शिवसेना,
निवडणुकीचं बुगील वाजलेलं आहे, सगळीकडे प्रचाराचा धुराळा पडलेला आहे.
शिवसेनेच्या मार्फत साहेबांनी महाराष्ट्रभर ठिकठिकाणी जी विकास
आपण पण प्रत्येक ठिकाणी सोसायटीमध्ये मिटिंग घेता, कशा पद्धतीने काम चाललं, काय सांगाल?
प्रभाग 9मधून आम्हाला 4 उमेदवार दिलेले आहेत.
कामं केली आहे ती आपल्याला सांगण्याची गरज नाही आहे आणि माझ्याकडे तेवढा वेळही नाही आहे, ती सगळी आपल्याला ज्ञातच आहे.
मी पक्षाची वाट न बघता, AB फॉर्मची वाट बघता 8 दिवसापासून रनवर सुरू केलेलं आहे.
विकास कामं करत असताना महाराष्ट्रावरती जेव्हा जेव्हा संकट आलं, म्हणजे कोरोनाचा पूर असू द्या, इर्शाळवाडीची घटना असू द्या,
आपल्याकडे पण माझी तब्येत बरी नाही, पण जनतेचं प्रेम असलं ना आता आपण काम करू शकतो. मी पाहिलेलं आहे. जनता स्वतः सांगते, नाना तुम्ही येऊ नका, आम्ही तुमच्या बरोबर, तुमची तब्येत बरी नाही, पण ज्या जनतेने निवडून दिलं त्यांच्याकरता जाणे गरजेचं आहे.
आपले आणखी कोरोनाचं संकट असू द्या, अशा प्रत्येक संकटामध्ये आपण वृत्तवाहिनीवरती बघितलं आहे, न्यूजवरती बघितलेला आहे की सर्वात प्रथम धावून जाणारा नेता आणि त्यांची टीम म्हणजे शिवसेना आणि शिंदे साहेब, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे.
राज्याच्या उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, माननीय खासदार साहेब असतील, या भागात जसं आपण जे काम केलेलं आहे, माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, मान्य ते जनते पोचलं पाहिजे. सगळ्यात म्हणजे लाडली बहीण, लाडली बहीण स्पष्ट भूमिका घेतली.
आणि आम्ही त्याच पक्षाचे नगरसेवक आहोत आणि आता सध्याचे उमेदवार देखील आहोत.
अनेक लोक कोर्टात गेले, सांगितलं लाडली बंद करा, पण राज्यपक्ष स्पष्ट सांगितलं का कुठल्या लाडली बंद जाणार.
साहेबांनी मुख्यमंत्री असताना बऱ्याच अशा कल्याणकारी योजना आणल्या, त्यातली सर्वात मुख्य योजना ही ठरलेली आहे महाराष्ट्रभर, ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
आणि जो काम करतो, जो विकास करतो, विकासाच्या कामाला मतं मागतो. आम्ही बाकी काय बोलणार नाही. आम्ही अनेक कामं या भागामध्ये केलेले आहे. 2017 Thane आल्यानंतर 2022 Thane बरखास्त झाले, पण 3 वर्ष घडी पडलेली.
त्यामुळे तळागाळातल्या महाराष्ट्रातील महिलांना याचा खूप फायदा झालेला आहे. त्याचबरोबर आणखी महिला सक्षमीकरण असू द्या,
आमच्या पण शंका होती पुढे कसं होणार, पण आम्हाला एकच होतं, शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे त्यांच्या विशेष निधीमुळे या भागासाठी कामं झाले आहेत.
आपल्या आणखी काही योजना असू द्या, या सर्व शिंदे साहेबांच्या मार्फत, शिवसेनेच्या मार्फत आपल्या सर्वांना मिळालेल्या आहेत.
म्हणून सांगतो, या भागात येत्या 15 जानेवारीला जनतेने विश्वास टाकलेला आहे.
आणि आम्ही
प्रत्येक.